तर ही आपण पत्ता कोबी आहे बरं का, ही पत्ता कोबी करून घेतलेली आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. ह्या वाटीनं वाटी दीड वाटी कोबी आहे, ती आपण बारीक, त्याचं साहित्य आता आपल्याला सगळ्याला बघायचं आहे सगळ्यांना. तर ही एक दोन वाट्या कोबी आहे, त्याची एवढी झाली आहे, मिक्सरमधून काढून घेतली. हे जे आहे ते एक मिरची, एक इंच आलं, कोथिंबीर एवढ्या वाटीने एक वाटी, जिरं घेतलेत अर्धी टेबलस्पून आणि लसूण घेतला चार पाच पाकळी, त्याची ही करून घेतली, भरड करून घेतली मिक्सरमधून आपण वाटण करून घेतले. हे ज्वारीचं पीठ धपाट्याला लागणारं, ही कणिक एवढी ह्या बाऊलनं हे भरून बाऊल आपण ज्वारीचं पीठ घेतले, अर्धा बाऊल कणिक घेतली, अर्धा बाऊल आपण बेसन पीठ घेतलेले. ही खिचडीसाठी आपण डाळ तांदूळ अर्धा अर्धे वाटी घेतली, अर्धे वाटी डाळ अर्धा वाटी तांदूळ. ही हिंग घेतला खिचडीसाठी आणि धपाट्यासाठी. ही हळद, तिखट, मीठ, फोडणीसाठी खिचडीचं फोडणीसाठी मोहरी, जिरं, धपाट्याला टाकायला जिरं. ही यामध्ये आपण काय केले, ओवा आणि जिऱ्याची पूड घेतलेली, ती पण आपल्याला धपाट्याला टाकायची. ही खिच खिचडीसाठी फोडणीसाठी कोथिंबीर, धपाट्याला थोडी टाकायची पिठामध्ये कोथिंबीर आपल्याला, त्या पेस्टमध्ये तर आपण टाकलेलीच आहे त्या वाटणमध्ये, पण वरून पण आपल्याला थोडी धपाट्यामध्ये टाकायची, थोडी खिचडीला फोडणीला टाकायची. तीळ टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, मिस ते मिश्रण आपण एकत्र धपाट्याचं करताना तीळ टाकायचे आहेत. हे तेल आपल्याला धपाट्याला लावायला आणि खिचडीला, खिचडीच्या फोडणीसाठी. तर हे दही तिंबायसाठी आपल्याला धपाट्याचं तिंबून घेताना. तर आपण आज खिचडी आणि धपाटे हे खमंग रेसिपी, पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. आता आपण एक खिचडीला कुकर ठेवलं इकडं पाणी तापायला, चालू गॅस चालू करून इकडं कुकर ठेवले आणि तोपर्यंत इकडं फोडणी करायला ठेवली आपण खिचडीसाठी. हे डाळ डाळ तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत, तीन वेळेस स्वच्छ धुतलेत हे तांदूळ. आणि याच्यामध्ये आता हळद आणि मीठ टाकायचं. हळद आणि याच्यामध्ये टाकलेली आपण हळद आणि मीठ टाकलं, आता लावून टाकायचे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकले आपण ह्या टेबल स्पूननी. आता आपण खिचडी लावून टाकायची आणि फोडणी घालायची आपल्याला. आधी आपण इथं फोडणी करून घेऊयात. दोन टेबल स्पून तेल घातले. तेलला चांगला ताव आला की आपण आता तेल ताप तापलेलं आहे चांगलं आपलं. मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली की जिरं अर्धा टेबल पाव टेबल स्पून मोहरी आणि अर्धा टेबल स्पून आपण जिरं टाकलेलं आहे. गॅस लहान करूयात आपण. कढीपत्ता, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आपण. त्याच्यामध्ये पाणी उकळलेलं आहे आपलं ह्या कुकरमधलं. सव्वा ग्लास ह्या ग्लासाने आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये कुकरमध्ये ह्या ग्लासानं. तर आता आपण त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फोडणी टाकायची. गॅस बंद करून टाकू फोडणीचा. साधी नुसती कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, हळद टाकून आपण साधी खिचडी केलेली आहे. आता ही खिचडी आपण लावून टाकू. आणि काय करायचं बघा, तेवढे तांदूळ जे मी सांगितलेले आहेत तुम्ही डाळ आणि तांदूळ अर्धी अर्धी वाटी, त्याला एक कांड फक्त तांदळाच्या वर पाणी ठेवलेलं आहे आपण. फक्त एक कांड एवढं पाणी तांदळाच्या वर ठेवलेलं आहे आपण. तर आता लावून टाकायचं. अशा प्रकारे आपण तोपर्यंत खिचडी करून घेऊयात. इकडे लावलेली आहे. आता हे ज्वारीचं पीठ आपण घेतलेले आता धपाट्यासाठी. तिकडं खिचडी लावलेली तोपर्यंत आपण हे धपाट्याचं हे करून तिंबून घेऊ. ही कणिक आपण घेतलेली, हे डाळीचं पीठ घेतलेलं, हे आपण केलेली पेस्ट वाटण, ही कोबी आपण मिक्सरमधून काढलेला. तर ह्यामध्ये ह्यामध्ये जाणार आहे तिखट, ते पण आपण त्यामध्ये थोडी हिरवी मिरची आहे, तिखट आपण अर्धा टेबल स्पून कमीच टाकूया. हळद पाव चमचा, मीठ पाव चमचा, थोडं वर पाव चमच्याच्या थोडं अगदी वर, जास्त नाही. ओव्या ओवा जिऱ्याची कूट टाकणार आहोत, ह्या चमचानं दीड चमचा. थोडं पाव टेबल स्पून आपण जिरे टाकणार आहोत. थोडी कोथिंबीर, आणि ह्या ह्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, मोहन मोहन थोडंसं एक चमचा, थोडे तीळ तीळ एवढ्या चमचानं अर्धा टेबल स्पून तीळ टाकलेले आहेत आपण. आणि थोडंसं दही टाकू तिंबण्यासाठी आपण याच्यामध्ये, म्हणजे काय होतं मऊ होतं आणि शायनिंग छान येतं दह्याने, मऊ पण होतात आणि शायनिंग खूप छान येतं दह्याने. आणि थोडंसं हिंग टाकून घेऊ चिमूटभर. आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. आता हा तिंबून आपला गोळा तयार झालेला आहे. आता ह्याचे आपले पाच सहा होतील बघा, सहा होते तेवढ्या पिठाचे आपल्या. तर आपण हे जे गोळे तयार करून घेऊयात. गोळे तयार करून ठेवायचे म्हणजे कसं पटपट होते. बरोबर सहा झाले तेवढ्या पिठाचे, तुम्ही पाहू शकता सहा धपाटे होतात. आपण असे गोल करून घेऊ. आता आपण हे धपाटे करू करून घेऊयात. थोडंसं पीठ घ्यावंच लागतं ह्याला, आणि पीठ घेऊन आपण हे थापून घेणार आहोत. असं थापून घ्यायचे. असं छान पीठ सरकून घ्यायचं. ह्याला थोडंसं असं असं करायचं, म्हणजे पातळ आणि छान होतात हे.
असे साधारण असे करून घ्यायचे. असं आपण टाकून घेऊया. अशाच प्रकारे दुसरं करून घ्यायचं. हे तेल आपण लावण्यासाठी घेतलेले, हे पीठ आपल्याला लावण्यासाठी घेतलेलंच आहे. लावायला आपण इथं पीठ तेल तेल लावायला वर घेतलेलं आहे. अशा प्रकारे थापून घ्यायचे. आणि तिंबून हे जास्त वेळ ठेवायचं नाही बरं का. हे पीठ पुन्हा परत इतकं पातळ होतंय, त्याचे धपाटे पण होत नाही, बनत नाही. त्याच्यामुळं तिंबल्याबरोबर करायचे, ते ठेवायचं नाही. असं तेल सोडून घ्यायचं ह्याच्यावर. तेल किंवा तूप आपण काही लावू शकतो. साजूक तूप आपल्या घरचं असेल तर ते पण आपण करू शकतो. मी तेलच लावलेले. अशा प्रकारे छान धपाटं आपलं मस्त होणार आहे. सुवास खूप छान येते, खूप छान झालेला आहे. असे छान लाल खरपूस होऊ द्यायचे. हा काय खरपूस भाजलेला आहे. हे आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. खरपूस भाजलेला आहे ते. आता ह्याच्यावर आपण तेल सोडून सगळं तेल सोडून घ्यायचं अशा प्रकारे. हे बदल म्हणून खूप छान आहे बघा. अशा प्रकारे आपण हे एक एक करून आता हे असं टाकायचं तव्यावर. अशा प्रकारे आपले हे तुम्ही पाहू शकता, हे धपाटे कसे सुंदर झालेले आहे. हे असं पुन्हा हे करून घ्यायचं.
हे आपले असे धपाटे तयार झाले आहेत. हे पहा, असे खरपूस भाजलेले आहेत. किती सुंदर झाले धपाटे, फारच छान. हे बाई सहा आपले तयार झालेले आहेत. गॅस बंद करून टाकू आपण. गॅस बंद करून टाकला. आता हे आपले धपाटे तयार आहेत. आहा, काय छान सुवास सुटलेला आहे धपाट्याचा. खूप सुंदर झालेत, खमंग झालेत. आपला झाला आज धपाटे आणि खिचडीचा मेनू तयार झाला आपला आज. नवीन काहीतरी वेगळं असं आपण मेनू तयार केलेला आहे. शेंगदाण्याची चटणी, लोणचं, ताक, दही, धपाटं आणि खिचडी हा झाला आपला आजचा बेत. तर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.